पेमदरामध्ये आता हे कला केंद्राला प्रचंड विरोध आहे, परंतु ग्रामपंचायतीने परमिशन दिली असं म्हणतायत, परंतु सरपंचांनी सांगितलं का मी काय अशी काही परमिशन दिली नाही.
मुळात ग्रामस्थ खूप दिवसांपासून मागणी करतात की तुम्ही जर परमिशन दिलेली आहे, मला वाटतं अर्ज पण केलेला आहे की आपलं प्रोसिडिंगच्या बाबतीतला किंवा इतर बाबतीतला, किंवा ग्रामसभा नव्यानं लावण्याचा देखील नागरिकांनी बऱ्याच वेळा अर्ज केलेला आहे. अगदी रास्ता रोकोचं देखील आंदोलन केलेलं आहे. आंदोलनाचा त्यांनी पत्रव्यवहार केलेला आहे की जर तुम्ही अमुक अमुक तारखेला जर ग्रामसभा लावली नाही तर आम्ही या ठिकाणी रास्ता रोको करणार आहोत किंवा काही अनुचित जर घटना घडली तर याला जबाबदार देखील आपण राहणार आहोत. तरी सुद्धा या ठिकाणी ग्रामसभा लावत नाहीये. मग ते स्पष्टता झाली पाहिजे. मला वाटतं ग्रामपंचायतीने या ठिकाणी स्वतःहून पुढे येऊन सांगितलं पाहिजे की ह्या गोष्टी आमच्याकडनं घडलेल्या आहेत. आणि जसं बाबूंनी सांगितलं की ग्रामपंचायतचा प्रस्ताव गेल्याशिवाय तुम्हाला परवानगी कशी मिळणार, तुम्हाला येणे कसं मिळालं, तहसीलदार साहेबांनी ऑर्डर कशी दिली, या सगळ्याच गोष्टींचा मला वाटतं उलगडा लवकर होणं गरजेचं आहे. आणि याच्याबाबत आपल्या स्वतःच्या नागरिकांना तरी कोणी अंधारात ठेवणे असं आमचं मत आहे.
अशा लोकांवर कारवाई व्हावी असं तुमची मागणी?
100% जे काही कायदेशीर आहे त्याप्रमाणे निश्चितपणानं जे जे कोणी याच्यामध्ये असतील, खरं खोटं जे काय असेल ते लवकर सत्य बाहेर येऊन त्यांच्यावरती कारवाई नक्कीच व्हायला पाहिजे.
आता कालच तहसीलदारांचं एक पत्र प्रकाशित झाले, त्याच्यामध्ये त्यांनी काम बंद करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. कसं पाहता तुम्ही याकडे?
निश्चितपणे काम बंद करण्याचा त्यांनी तात्काळ आदेश दिलेला आहे, त्याबद्दल त्यांचं स्वागतच आहे. परंतु याच्यावरती समूळ असा आपल्याला या ठिकाणी उपचार मिळाला पाहिजे, म्हणजे त्याचा फायनल अंतिम फैसला या ठिकाणी झाला पाहिजे, जेणेकरून या सर्व नागरिकांचा जो रोष आहे तो थांबला पाहिजे आणि यांच्या मनात जे काही भीतीचं वातावरण ते सुद्धा निवडलं पाहिजे.
नाही, काम बंद करण्याच्या सूचना दिलेल्या आहे, अजून काय पाहिजे?
नाही, काम किती वेळासाठी बंद करायचंय तात्काळ, म्हणजे पूर्ण त्याच्यात तसं लेखी आदेशात तसं म्हटलेलं नाहीये की पूर्णतः बंद करायचंय की थोड्या दिवसांसाठी बंद करायचंय, त्याच्यात तितकी स्पष्टता नाहीये. फक्त तात्काळ तुम्ही काम थांबवा असं त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे.
म्हणजे शब्द छल केलेला आहे असं तुमचं म्हणणं आहे.
हो, नक्कीच नक्कीच. त्याच्यामध्ये पूर्ण फायनल सोल्युशन मिळेपर्यंत नागरिक देखील थांबणार नाही, आमची संघटना देखील थांबणार नाही. बाबू भाऊंनी देखील मगाशी भाषणात त्या ठिकाणी ते सर्व काही गोष्टींचा उलगडा करून या ठिकाणी सांगितलंच आहे. शेवट होईपर्यंत आम्ही सर्वजण एकत्रित, पेमदरा नागरिक असतील आणि पठारातील सर्व नागरिक असतील आणि आमची शिवसेना संघटना असेल, ती या ठिकाणी ताकदीने उभी राहील.
ही जे मोठी विद्युत वाहिनी चाललेली आहे याच्या खाली बांधकाम करायला काही लोक म्हणजे लोकांनी अर्ज केला होता, त्यांना विरोध म्हणजे परमिशन दिली जात नाही.
दिली जात नाही.
आता हेच कला केंद्रावरून विद्युत वाहिनी जाते, पण याला मात्र परमिशन दिली.
माझ्या माहितीप्रमाणे महापारेषणचा जो काही विभाग आहे त्यांनी या ठिकाणी ज्यांचं काही बांधकाम चालू आहे त्यांना रितसर पत्र व्यवहार दिलेला आहे. मला वाटतं त्यांनी कायद्याचं उल्लंघन केलेलं आहे. महापारेषणने त्यांचं काम केलेलं आहे, शासनाच्या ज्या काही अंगीकृत गोष्टी आहेत त्यांनी, परंतु ते देखील ते मानायला तयार नाही आहेत. मग कुठेतरी कायदेशीर पेच निर्माण होते. मला वाटतं सर्वांनी या ठिकाणी जे काही प्रशासनिक बाबी आहेत, महसूल असेल, इतर सगळ्या गोष्टींनी याच्यात लक्ष घालून सर्वांना समान न्याय दिला पाहिजे. मग इतरांना तुम्ही बांधकाम करून देत नाही, मग या ठिकाणी कसं बांधकाम करून देतात, या गोष्टी देखील मला वाटतं शहानिशा झाली पाहिजे.
महापारेषण विरोध करते आणि तहसीलदार एनएला परमिशन देतो.
मला वाटतं सगळं सर्व आता हा जनतेचा प्रश्न झालाय आणि पठार हा तसं पाहिलं तर खूप मोठा प्रदेश आहे. म्हणजे महसुली गावांमध्ये देखील अगदी खालच्या गावांपेक्षा मोठी मोठी गाव या ठिकाणी आहेत.
मग मला असं वाटतं सर्व प्रशासनाने एकत्रित येऊन या ठिकाणी महापारेषण असेल, महसूल असेल, या सर्वांनी एकत्र येऊन याचा उलगडा केला पाहिजे. तात्काळ बैठक या ठिकाणी लावली पाहिजे की कशा प्रकारच्या NOC तुम्हाला मिळालेल्या आहेत, मग ते त्या वास्तववादी आहेत, खरे आहेत, खोट्या, त्या सगळं चौकशीचा उलगडा करून त्या ठिकाणी नागरिकांना न्याय दिला पाहिजे.
यानंतरही समजा हे जे आता सध्या काम बंद आहे ते उद्या चालू झाल्यावर तुमची भूमिका काय असेल?
कायदेशीर भूमिका असणार. आता जर त्या आदेशाला जर कोणी हरताळ लावत असेल तर त्याच्या पुढचा आम्ही त्या ठिकाणी न्याय मागण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करू.